या दहशतवाद्यांवर Air Strike झालेला आहे. पाक व्याप्त काश्मीरमधल्या दहशतवाद्यांच्या 21 अड्ड्यांवर अचूक हल्ले झालेले आहेत.
तर ज्या क्षणाची संपूर्ण देश आतुरतेने वाट बघत होता ती कारवाई अखेर भारतीय सैन्यानं केली आहे. बरोबर 15व्या दिवशी हल्ला झालेला आहे आणि आया बहिणींचं कुंकू पुसणाऱ्यांना हा धडा भारतानं शिकवलाय.
अगदी ही मोहीम दहशतवाद्यांना कठोर इशारा देणारी ठरलेली आहे. आपण बघतोय 9 ठिकाणांवर Air Strike झालेला आहे. 100 पेक्षा अधिक दहशतवादी ठार झालेले आहेत. पीओके मध्ये आपण बघतोय कशा पद्धतीनं हा हल्ला झालेला आहे.
ग्राफिक्सच्या माध्यमातून अधिकची अपडेट जाणून घेतोय. मुझफ्फराबाद, कोटली, गुलपूर, भीमबर, सियालकोट, चक अमरू, मुरीदके आणि सर्वात महत्वाचं Bahawalpur या ठिकाणी, या 9 ठिकाणी दहशतवाद्यांचे तळ भारतानं उद्ध्वस्त केले.
अगदी पीओके मध्ये आपण बघतोय मुझफ्फराबाद, Bahawalpur ही महत्वाची ठिकाणं होती दहशतवाद्यांसाठी आणि तीच आज उद्ध्वस्त झालेली आहे. हल्ला झालाय पहिला मुझफ्फराबाद मध्ये, कशा पद्धतीनं इथं हल्ला झाला त्याची ही दृश्य. दुसरा हल्ला देखील आपण बघतोय मुझफ्फराबाद मध्ये कशा पद्धतीनं हा हल्ला केलेला आहे.
Bahawalpur या ठिकाणी मात्र तिसरा हल्ला झाला. Bahawalpur 250 पेक्षा जास्त दहशतवादी याच ठिकाणी होते.
तर कोटलीमध्ये चौथा हल्ला, चौथा Air Strike कोटलीमध्ये झालेला आहे.
चकमरूमध्ये पाचवा हल्ला झालेला आहे. चकमरू हे अतिशय सीमारेषेच्या जवळचं ठिकाण ज्या ठिकाणी हा Air Strike झाला.
ये मस्जिद तैयबा मरकज़ उमरपुरा के अंदर।
तर सहावा हल्ला गुलपूरमध्ये भारतानं केलेला आहे आणि दहशतवाद्यांच्या नांग्या ठेचल्या आहेत.
भीमबर या ठिकाणी मात्र सातवा हल्ला करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणचे मदरसे हे आता उद्ध्वस्त करण्यात आले.
दहशतवाद्यांना पोसणाऱ्या मुरीदकेमध्ये देखील आठवा हल्ला पाकिस्तानवर भारतानं केला आणि यानंतर आपण बघतोय कशा पद्धतीनं.
नववा हल्ला सियालकोट या भागामध्ये झाला. 9 ठिकाणी Air Strike जी आहे ती भारतानं केलेली आहे आणि ही 9 ठिकाणं अतिशय महत्त्वाची ठिकाणं आहेत. या आधीच्या सर्व दहशतवादी कारवाया ज्या आहेत त्या याच ठिकाणी ठरवण्यात आलेल्या होत्या, रणनीती आखण्यात आलेली होती आणि हे ठिकाणं आता उद्ध्वस्त झाले.
तर एक महत्वाची बातमी.